सामाजिक उपक्रमात सक्रिय असलेल्या इनरव्हील क्लबच्या वतीने पनवेल महापालिकेच्या पोदी येथील शाळेत हॅपी स्कूल हा प्रकल्प राबविण्यात आला. त्याअंतर्गत इनरव्हीलच्या वतीने शाळेत स्वच्छतागृह आणि पाण्याची टाकी बांधण्यात आली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते गुरुवारी या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. महापालिकेच्या पोदी येथील शाळा क्रमांक दोन येथे हॅपी स्कूल उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी इनरव्हील क्लबच्या प्रेसिडेंट शुभांगी वालेकर, शुभदा भगत, वर्षा ठाकूर, प्रमोद वालेकर, चंद्रदत्त भगत, नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, चारुशीला घरत, तेजस कानपिळे, महापालिकेच्या प्रशासन अधिकारी निशा वैद्यू यांच्यासह मान्यवर, विद्यार्थी आणि शिक्षक यावेळी उपस्थित होते. लोकसहभागातून एखादी गोष्ट करायची ठरवली तर कशी शक्य होते ते इनरव्हील क्लबने दाखवून दिलंय, असे गौरवोद्गार आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी काढले.
अलीकडच्या काळामध्ये गेल्या वर्षभराचं ट्रान्झिशन आहे, म्हणजे हे जे स्थानांतरण आहे नगरपालिकेपासून महानगरपालिकेपर्यंत. तुम्ही ज्या वेळेला सुरुवात प्रोजेक्टला सुरुवात केली तेव्हा ती नगरपालिकेची शाळा होती, आता येणाऱ्या कालावधीमध्ये ती महानगरपालिकेच्या शाळेमध्ये परिवर्तित होणार आहे. मुलांच्या जीवनात फरक काय पडणार? मुलांच्या जीवनामध्ये जो फरक पडायचा आहे त्यासाठी जितका काळ कमीत कमी लागेल तितकं चांगलं, पण ते प्रत्येक वेळेला शक्य होत नाही. अनेक पद्धतीने सरकारी कामकाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रक्रियेतून ते जावं लागतं आणि ते जाता जाता जो अपेक्षित परिणाम असतो तो परिणाम साधला जातोच असं नाही. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या शासकीय प्रयत्नाच्या पलीकडे जाऊन या शाळेला जर आपण आपल्या परीनं काही देऊ शकलो तर ते योग्य ठरतं. आज ही जी मुलं आहेत या मुलांचं एक वर्ष, एक दिवस, एक आपला तास हाही खूप महत्त्वाचा आहे. आम्ही त्यांना कशा पद्धतीनं दिशा देऊ शकतो हे खूप आवश्यक आहे.
इनरव्हील क्लबच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती क्लबच्या प्रभा रघुनंदन यांनी यावेळी उपस्थितांना दिली आहे.